नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, यंदाचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा पीक विमा राज्य सरकारच्या माध्यमातून सरसकट मंजूर झालेला आहे. परंतु शेतकरी म्हणत आहेत की सर, डिसेंबर महिना सुरू झाला, मग सरसकट पीक विमा जो मंजूर झालेला आहे आमच्या खात्यामध्ये का आला नाही? राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणत आहेत की राज्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये सरसकट कमीत कमी साडेसतरा हजार रुपये आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यंदाचा पीक विमा टाकणार आहोत. मग ते साडेसतरा हजार काही जिल्ह्यामध्ये पंचवीस हजार, काही जिल्ह्यामध्ये तीस हजार, काही जिल्ह्यामध्ये पस्तीस हजार आणि काही जिल्ह्यामध्ये ऐंशी ते शंभर टक्के नुकसान झालेल्या जिल्ह्यामध्ये पन्नास हजार देखील सुद्धा येणार आहेत. मग आता शेतकरी म्हणत आहेत सर, मग आमचा जिल्हा पात्र आहे का? आम्ही या आमचा या पिकाचा पीक विमा भरलाय, मग आमच्या खात्यामध्ये हा पीक विमा कधी देणार? याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून राज्यातल्या सर्व जिल्ह्याची नुकसानीची आकडेवारी एका महिन्यापूर्वी सांगितली. त्यांनी स्पष्ट केलंय की प्रत्येक शेतकऱ्याला एका हेक्टरचे साडेसतरा हजार तरी भेटणार, काही शेतकऱ्याला पंचवीस भेटणार, काही शेतकऱ्याला तीस भेटणार आणि काही शेतकऱ्याला पन्नास हजार देखील सुद्धा भेटणार, असं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलले आहेत. सर्वप्रथम आपण पाहूत की यंदाचा पीक विमा कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार. मित्रांनो, सध्या कापणीचे आणि काढणीचे अहवाल जिल्हा प्रशासन असेल, तालुका प्रशासन असेल किंवा प्रशासनाच्या माध्यमातून गोळा करण्याचं काम सुरू आहे आणि पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे येणाऱ्या पंधरा डिसेंबर पर्यंत संपूर्ण राज्यातल्या चौतीसही जिल्ह्याचे कापणीच्या कापणी अंतर्गतचे अहवाल आणि काढणी अंतर्गतचे अहवाल संपूर्ण प्रशासनाचे अहवाल विमा कंपनीला जाणार आहेत आणि विमा कंपनीच्या माध्यमातून सरकारला जाणार आहेत, अशी माहिती प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे. त्यामुळे जे आता हे अहवाल काय असतात की तुमचं मागच्या पाच वर्षाचं उत्पादन म्हणजे मागच्या तुमचं पाच वर्षाचं उत्पादन आणि यंदाचं उत्पादन आणि मागच्या पाच वर्षाच्या उत्पादनापेक्षा यंदाच्या उत्पादनामध्ये घट झाली आहे का वाढ झाली आहे यावर तुम्हाला पीक विमा आता हार्वेस्टिंगचा कापणी किंवा काढणी अंतर्गतचा पीक विमा मिळणार आहे. कारण की सुरुवातीचे दोन ट्रिगर सरकारने काढण्या म्हणजे काढून टाकल्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळू शकला नाही. परंतु यंदाची सिच्युएशन अशी आहे की आम्ही बऱ्याच साऱ्या जिल्ह्याचा आढावा घेतला, जसं की हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी, बरे म्हणजे बऱ्याच साऱ्या जिल्ह्याचा आढावा घेतला. मागच्या पाच वर्षापेक्षा यंदाचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये घटलेलं आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. ज्याच्यामध्ये आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पीक विमा भेटणार, सर्वप्रथम आपण ते बघण्याचा प्रयत्न करूया. आता मित्रांनो, हे अहवालानुसार बरंच नुकसान झालेलं आहे. मागच्या पाच वर्षापेक्षा यंदा फार नुकसान झालेलं आहे. म्हणजे कोण्या जिल्ह्यात जास्त पीक विमा भेटणार, त्याच्यामध्ये हिंगोली असेल, नांदेड असेल, याचबरोबर परभणी असेल, लातूर असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर आणि सोलापूर सर्वात जास्त नुकसानकारक आणि अहवालानुसार सुद्धा नुकसान झालेला जिल्हा आहे. अहवाल सुद्धा त्याच प्रकारे त्या जिल्ह्यांचे आलेले आहेत. त्यानंतर लातूर असेल, धाराशिव असेल, म्हणजे मराठवाड्यातले सर्वच्या सर्व जिल्हे, या मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यापैकी पाच ते सहा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे अहवाल नुकसानकारकच आलेले आहेत. मागच्या पाच वर्षापेक्षा यंदाचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये घटलंय असं प्रशासनाचं म्हणणं आहे. आणि त्या त्या तालुक्यातील त्या त्या गावातील जे आहेत कर्मचारी शासकीय त्यांच्या माध्यमातून हा अहवाल म्हणजे कापणीचा आणि काढणीचा अहवाल जो काढलाय त्यानुसार हाच अहवाल सांगतो आहे. त्यामुळे या मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये सतरा हजार पेक्षा जास्तच पीक विमा भेटणार असं मला वाटतं, कारण की अहवालानुसार तर सध्या तिथी सध्या पण तीच परिस्थिती आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा हिंगोलीमध्ये ऐंशी टक्के नुकसान झाले असं सांगितलेलं आहे, नांदेडमध्ये ऐंशी टक्के झालंय, अहिल्यानगरमध्ये त्यांनी शंभर टक्के नुकसान झाले असं दाखवलेलं आहे, जालना, छत्रपती संभाजीनगर, सोलापूरमध्ये सुद्धा त्यांनी नुकसान झाले असं दाखवलेलं आहे. आणि याचबरोबर हे झाले आता मराठवाडा आणि विदर्भातले काही जिल्हे. त्यानंतर आता आता विदर्भ आणि पूर्व विदर्भातले जिल्हे बघूया, ज्याच्यामध्ये अकोला असेल, अमरावती असेल, गडचिरोली असेल, वाशिम असेल, चंद्रपूर असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये, वर्धा असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. अकोला, अमरावती, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ याही जिल्ह्यांचा समावेश त्याच्या त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे आपण पाहतोय यंदाचा सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. राज्यामध्ये पंच्याण्णव ते शहाण्णव लाख शेतकरी आहेत. या शहाण्णव लाख शेतकऱ्यांपैकी फक्त सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा भरलेला आहे आणि ज्यांनी यंदाचा पीक विमा भरलेला आहे त्यांनाच पीक विमा भेटणार आणि यंदाचा सरसकटचा पीक विमा भेटणार अशी माहिती सध्या आपल्याला मिळत आहे. परंतु काही जिल्ह्यांचे अहवाल आलेले, जवळपास हिंगोलीचा जिल्हा हिंगोलीचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलेला आहे. आता जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हा अहवाल पुढे जाईल, नंतर तो पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येईल. जसं की आपण पाहतोय बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांच्या, आता विदर्भ, पूर्व विदर्भातल्या काही जिल्ह्यातील ते अहवाल जे आहेत ते वाट ते अहवाल तयार करण्याचं काम सुरू आहे. म्हणजे अशी माहिती भेटत आहे की संपूर्ण म्हणजे राज्यातल्या सर्व जिल्ह्यांचे चौतीसही जिल्ह्यांचे अहवाल यासाठी पंधरा डिसेंबर तारीख उजाडू शकते. पंधरा डिसेंबरपर्यंत हे अहवाल येणार, नंतर हे अहवाल विमा कंपनीकडे जाणार, विमा कंपनी याच्यावर पुन्हा त्याच्यावर हे करणार म्हणजे त्याच्यावर पडताळणी करणार, नंतर विमा कंपनीच्या माध्यमातून हे अहवाल सरकारला जाणार आणि सरकारच्या माध्यमातून नंतर हे पुन्हा अहवाल विमा कंपनीला येणार आणि विमा कंपनीच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण होणार, अशी त्याची प्रोसिजर आहे. पण मला वाटतं हा जो पीक विमा जो आहे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे. राज्य सरकारचं अडीच हजार कोटी रुपयाचं राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान, केंद्र सरकारचं युवा विमा कंपन्याला भेटणारं अडीच हजार कोटीचं अनुदान आणि जवळपास पाच हजार कोटी रुपयाचं राज्याचं आणि केंद्राचं हिस्स्याचं अनुदान विमा कंपनीला लवकरच भेटणार आहे. आणि या डिसेंबर महिन्यामध्ये ही सगळी प्रोसेस होईल आणि तुम्हाला लवकरच पीक विमा तुमच्या खात्यामध्ये येताना दिसेल. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा कोण्या पिकासाठी भेटणार, त्याचं नाव आहे सोयाबीन. या सोयाबीनसाठी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा भेटणार, कारण की नव्वद टक्के क्षेत्र महाराष्ट्र राज्यामध्ये नव्वद टक्के क्षेत्र हे सोयाबीनचं आहे असं सध्या आकडेवारून आकडेवारीवरून किंवा असं बोललं जात आहे. त्यानंतर कपाशी असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, या सर्व पिकासाठी पीक विमा भेटणार आहे. परंतु सर्वात जास्त सोयाबीनसाठी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर सोयाबीनचे अहवाल जवळपास प्रशासनाच्या हाती आलेले, सर्व अहवालाची पडताळणी त्यांनी केलेली आहे, अहवाल त्यांनी एकत्रित केलेले आहेत. त्यानंतर आता कपाशीचे अहवाल बाकी आहेत, पंधरा डिसेंबरपर्यंत ते येतील. त्यानंतर तुरीचे अहवाल जानेवारीमध्ये येत असतात, मुगाचे उडदाचे अहवाल ते सुद्धा तयार झालेले आहेत. फक्त एकाच पिकाचे म्हणजे तुरीचं उत्पादन अजूनही शेतकऱ्याच्या हाती आले नाही, त्यामुळे जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये तुरीचे अहवाल येत असतात. परंतु सोयाबीन, कपाशी या दोन प्रमुख पिकांचे अहवाल पंधरा डिसेंबरपर्यंत, जवळपास कपाशीचाच अहवाल बाकी आहे, पंधरा डिसेंबरपर्यंत संपूर्ण अहवाल येईल. त्यानंतर युनायटेड इंडिया कंपनी असेल, चोला मंडलम असेल, याचबरोबर एस बी आय लाईफ असेल किंवा H D F C Ergo general insurance company limited असेल, या विमा कंपन्या आणि याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या I C I C I Lombard असेल, म्हणजे ज्या ज्या कंपन्या ज्या ज्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत त्या जिल्ह्यांमध्ये तो पीक विमा वाटप होणार आहे. जवळपास परभणीमध्ये एकूण बावन्न महसुली मंडळामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त नुकसान दाखवलेलं आहे. धाराशिव असेल, म्हणजे हे सगळे जिल्हे, म्हणजे आता याच्यामध्ये जिल्ह्याचं कोणत्याही नाव घेणं अपेक्षितही नाही आणि घेतलं तरी काय त्याचं काय वेगळं ठरणार नाही. सुरुवातीलाच मी तुम्हाला ती माहिती सांगलेली आहे. आणि जवळपास ज्या जिल्ह्यामध्ये चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान आहे त्या जिल्ह्यामध्ये कमीत कमी साडेसतरा हजार रुपये पीक विमा भेटणार. ज्या जिल्ह्यामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त नुकसान आहे त्यांना बावीस हजार पाचशे ते पंचवीस हजार रुपयापर्यंत पीक विमा भेटणार. पण काही जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत नुकसान आहे त्या जिल्ह्यामध्ये तीस हजार रुपयापर्यंत पीक विमा मिळू शकतो. आणि काही जिल्ह्यामध्ये ऐंशी ते शंभर टक्केपर्यंत नुकसान आहे त्या जिल्ह्यामध्ये चाळीस किंवा पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरपर्यंत पीक विमा मिळू शकतो. कारण की सोयाबीनचं संरक्षित रक्कम एकूण शंभर टक्के नुकसान झालं असेल तर बावन्न हजार रुपये आहे. कापसाची साठ सत्तर हजारापर्यंत संरक्षित किंवा ऐंशी हजारापर्यंत संरक्षित रक्कम आहे आणि शंभर टक्के नुकसान झालं असेल तर तेवढी रक्कम शेतकऱ्याला मिळायलाच पाहिजे, नाही भेटली तर शेतकऱ्यावर अन्याय झाले असं आपण म्हणू शकतो. पण आता हा पीक विमा कधी वाटप होतो, मला वाटतं हा डिसेंबरमध्ये हा डिसेंबर संपूर्ण अहवाल गोळा करण्यात जाईल आणि पुढील काही दिवसामध्ये पीक विम्याचं वितरण होईल असं मला वाटतं. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं यावर कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.